इमॅजिन करा, एक ॲथलीट सगळी तयारी करून जिंकण्यासाठी सज्ज आहे. सगळे टेस्ट, ट्रेनिंग आणि न्यूट्रिशन एकदम परफेक्ट. पण हे सगळं झाल्यावर कळतं की तिला अजून एक टेस्ट द्यावी लागेल. आणि ही टेस्ट कशासाठी? तर वर्ल्ड ॲथलेटिक्सने एक नवीन रूल अनाऊन्स केला आहे, S R Y gene test.
Shooting, swimming, basketball,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, शंभर मीटर, दोनशे मीटर रनिंग.
आठ दिवस, आठ क्रीडा प्रकार.
अकरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये.
A G C Sports, Paralympic Committee of India, Para Shooting Association of India आणि Para Target Association of Pune घेऊन येत आहे पॅरा श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
खेलोत्सव पॅरा एडिशन. रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या.
उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव नक्की या.
नक्की या. हो, वर्ल्ड ॲथलेटिक्सने एक नवीन रूल आणला आहे. फर्स्ट सप्टेंबर पासून जे ॲथलीट्स फिमेल कॅटेगरीमध्ये वर्ल्ड रँकिंग कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट करण्यात इंटरेस्टेड आहे, त्यांनाही once in a lifetime S R Y genes test द्यावी लागेल. पण S R Y genes test म्हणजे काय? एस आर वाय म्हणजे एक Gene जे बायोलॉजिकल सेक्स रिव्हील करतं, वाय क्रोमोझोम आहे की नाही ते दाखवतं. म्हणजेच की बायोलॉजिकली तुम्ही फिमेल आहात की नाही ही टेस्ट कन्फर्म करतं. हा रूल केवळ ट्रान्सजेंडर किंवा डीएसडी ॲथलीटसाठी नाही, तर सर्व फिमेल कॅटेगरीमधून कम्पीट करणाऱ्या इंटरेस्टेड ॲथलीटसाठी मॅन्डेटरी आहे. वर्ल्ड ॲथलेटिक्सचे प्रेसिडेंट सेबेस्टियन को म्हणतात की आम्ही नेहमी म्हणत आलो आहे की इलाइट लेवलवर कम्पीट करण्यासाठी बायोलॉजिकली फिमेल असायला हवं आणि त्यांच्या अकॉर्डिंग ही एक इम्पॉर्टंट स्टेप आहे विमेन स्पोर्टची इंटिग्रिटी प्रोटेक्ट करण्यासाठी. आणि ॲथलेटिक्समध्ये हा मुद्दा काही नवीन नाही. ट्रान्सजेंडर आणि डीएसडी ॲथलीटच्या एलिजिबिलिटीवर खूप वर्षापासून डिस्कशन सुरू आहे. ट्रान्सजेंडर जे मेल प्युबर्टी मधून गेले आहेत त्यांना विमेन्स कॅटेगरीमध्ये बॅन केले गेले आहे आणि डीएसडी ॲथलीट ज्यांचे टेस्टोस्टेरॉन लेवल हाय आहे त्यांना ते कमी करण्याची ऑर्डर मिळाली आहे. एक वर्किंग ग्रुपचे ऑब्झर्वेशन होते की आधीचे रूल टाईट नव्हते, म्हणूनच एस आर वाय जीन्सची प्री क्लिअरन्स टेस्ट केली गेली. बॉक्सिंग मध्ये पण हा rule May twenty twenty five पासून मॅन्डेटरी केला आहे. ओव्हरऑल World Athletics काउन्सिलने हा रेग्युलेशन अप्रूव्ह केला आहे, जो फर्स्ट सप्टेंबर पासून लागू होत आहे. हाच rule thirteen to twenty first September पासून टोकियो वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये ऍप्लिकेबल असणार आहे. तुम्हाला या रूल बद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा आणि अशाच क्रीडा विषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC Sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.